आताच्या घडीची ब्रेकिंग न्यूज अशी येत आहे की होली क्रॉसपासून जो रस्ता ते आपला मस्त रस्ता बांधला म्हणते डांबरचा एकदम. अरे पण त्या रस्त्यावरचे खांबेच काढले नाहीत ना. सात आठ ठिकाणचे खांबे निरा असे उभेच्या उभेच आहेत. राजू भिडला ना एक जण बा, दोघं जण चालले होते गाडीवर, बाई माणूस असा भिडला राजू त्या ठिकाणी. त्या बाईले आणि त्या माणसाला असं लागलं हो, तुम्हाला काय सांगू मी. अरे राजू, एवढा चांगला रस्ता केला तुम्ही, त्या ठिकाणचे जर तुम्ही ते पोल काढले असते, आता पहा डबल ते पोल काढा लागेल, त्या ठिकाणी रस्ता केला जाईल. पण रस्ता करायच्या आधीच जर MSCBवाल्यासोबत बोललो असतं आणि ते पोल जर काढले असते, तर हे घटना झाली असती का? पा किती लागला आहे राजू त्या माणसाले, हा किती लागला आणि त्या बाईले लागला, पुरा रक्तबंबाळ माणूस झाला ना. तर हे घटना आपल्या अंबिका लॉन जो आहे की नाही, अंबिका लॉनच्या बाजूनच म्हणजे जे सर्किट हाऊस आहे त्याच्यासमोर इकडच्या बाजूनं झाली आहे. अरे हा काय पहिला ॲक्सिडेंट आहे का आजचा? असे 7-8 ॲक्सिडेंट झाले म्हटलं त्या रोडवर. निरा टू व्हीलरवाले की नाही जाऊ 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 त्या रस्त्यालाच भिडून राहिले. आता सांगा, दिसत नाही ना? बरं, दिसत नसल्याच्यानं हा ॲक्सिडेंट होते. तर ह्या अपघाताची सध्याची ब्रेकिंग न्यूज सध्या Gavran 90 होत आहे. मग ताबडतोब तुम्हाला माहीत आहे परतवाड्याचे लोक चांगले आहेत, ॲम्ब्युलन्स गिम्ब्युलन्स बोलावली बाबा आणि त्या माणसाले घटनास्थळातून ताबडतोब दवाखान्यात उपजिल्हा रुग्णालय अचलपूर या ठिकाणी हलवलं आहे. प्रशासनानं की नाही साऱ्यात पहिले त्या ठिकाणचे जे खांबे आहेत ना, ते खांबे काढायला पाहिजे. हे खांबे लय खराब म्हणजे निरा पोलादच आणि ते माणसाला किती लागलं शिल्पा, त्याला ॲम्ब्युलन्समध्ये टाकलं असून त्या व्यक्तीला की नाही उपजिल्हा रुग्णालय अचलपूर या ठिकाणी नेला आहे. तर प्राथमिक माहितीनुसार सदर व्यक्ती हे मेळघाटातील कोणतरी आदिवासी बांधव असल्याचे आहे. त्याचं नाव घेऊ तर अजून काही माहीत झालं नाही, पण त्या व्यक्तीले आता दवाखान्यात, हाच तो खांबा आहे ना, याच खांब्याले तो माणूस भिडला आहे. लोक बातच जमा झाले ना, पहा तो खांबा आहे आणि दिसतच नाही ना खांबा. पहा तिकून जर समोर एखादी गाडी जर आली आणि त्या गाडीचे लाईट का डोळ्यावर पडले की नाही, तर माणसाला तो खांबा दिसत नाही, त्याच्यानं तो अपघात झाला. लवकरात लवकर प्रशासनानं की नाही ते जो त्या ठिकाणचे खांबे आहेत की नाही, हे खांबे काढा. बरं, विशेष म्हणजे हे घटना घडली, हे घटना घडल्याबरोबरच 10 मिनिटात अजून एक दुसरी घटना त्याच ठिकाणी घडली आहे. एक टू व्हीलरवाला चालला होता आणि दोघं जण होते, दोघं तिघं जण, ते टू व्हीलर त्याच खांब्याला धडकली ना पा. म्हणजे एक बातमी कव्हर करायला गेलो, एका बातमीत दोन पाय गाडी सारी तुटफूट झाली. हा दुसरा ॲक्सिडेंट. पहिला ॲक्सिडेंट तुम्ही पहिले पाहिला ना, पाहे सारी गाडी तुटफूट झाली आहे आणि तो ते खांब्यालाच भिडली म्हणते कोणातरी खांब्याले. आता सांगा, असे जर रोज त्या खांब्याच्यानं ॲक्सिडेंट होत बसले तर खरं सांगा राजू, लोकांच्या जीवाचा वाकाच आहे ना बाबा. तर MSCB आणि ते सार्वजनिक बांधकाम येणं साऱ्यात पहिले त्या ठिकाणचे खांबे आहेत की नाही, खांबे हटवा, नाही तर एखाद्या वेळेस खांबा की नाही लंबाच करून टाकील एखाद्या माणसाले. पाना दिसतच नाही ना खांबा. हे ब्रेकिंग न्यूज सध्या जशी आहे तशीच मतलब भाऊ आपली Gavran 90वर.